C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आधुनिक तंत्रज्ञानाची सज्ज असलेली तब्बल पंधरा लाख रुपये किमतीची पांढरी लक्झरी कार चिखलीतील रेस्ट हाऊस परिसरातून अवघ्या पंधरा मिनिटात चोरट्याने चोरून नेली. यामुळे मात्र कार मालकामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गाडी मालक डॉक्टर संतोष सावजी यांची ही गाडी असून त्यांनी Chikhli पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर संतोष सावजी ही त्यांची कार Chikhli रेस्ट हाऊस परिसरात दररोज उभी करत असतात. मात्र चोरट्यांनी तिच्यावर नजर ठेवून ही कार एकवीस डिसेंबरच्या रात्री चोरून नेली. ही कार पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक सिस्टमने सुसज्ज असल्याने चोरी करणारी व्यक्ती ही पूर्ण जाणकार आणि तज्ज्ञ असल्याचा संशय पोलिसांना आहे. कार पूर्ण इलेक्ट्रिक की ॲडव्हान्स लॉकिंग सिस्टम आणि इलेक्ट्रॉनिक फीचर्सने युक्त असल्याने सामान्य चोरट्यांच्या आवाक्यात नाही. चोरट्याला या सिस्टमची पूर्ण माहिती असावी, कदाचित हॅकिंग किंवा स्पेशल डिव्हाइसचा वापर केला असावा असा अंदाजही पोलिसांना आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.